युवा विकास सोसायटी संचलित YVS centre अंतर्गत आनंद मंगल कार्यालय, उमरगा येथे प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये प्रशिक्षण घेतलेल्या 180 विद्यार्थिनींना केंद्र शासनाचं प्रमाणपत्र आणि किटचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीरशैव शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव सुरेखाताई मलंग या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य उषाताई गायकवाड, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश प्रवक्त्या रेखाताई सूर्यवंशी, ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट आकांक्षाताई चौगुले, दीपालीताई स्वामी, SBI बँकेच्या शाखाधिकारी शीतल रासकर, संध्याताई शिंदे, प्रतिभाताई सूर्यवंशी, पूजा सगरे उपस्थित होत्या. यावेळी शीतल रासकर यांनी महिलांना बँकिंग संदर्भात मार्गदर्शन केलंय. तसेच रेखाताई सूर्यवंशी यांनी कुटुंबियांच्या जडणघडणीमध्ये महिलांचा सिंहाचा वाटा असतो, पण आज काळाची पावलं ओळखून महिलांनी कुटुंबाच्या आर्थिक जबाबदारीमध्येही हातभार लावणं गरजेचं आहे, असं मार्गदर्शन केलं. यासोबतच उषाताई गायकवाड, आकांक्षाताई चौगुले यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संध्याराणी मंडले यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रीती जाधव आणि आभार वैशाली जाधव यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रियंका करपे तसेच युवा विकासचे केंद्र प्रमुख महेश लोखंडे, राहुल शिंदे आदींनी परिश्रम घेतले. Gtv Marathi मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.